नमस्कार. 61 फाटा माळशिरसचं मैदान 16 तारखेला होतंय. सगळे पैरे तर तुम्हाला कालच सांगितलेत आणि नक्कीच आता बकासुरचा पैरा राहिलेला होता. बकासुरचा पैरा कोण असेल? कारण की तुम्हाला माहिती आहे बकासुरनं माळशिरस मैदान असं गाजावलं जुना बैल पोळ्याचं की सबंध महाराष्ट्रानं बघितलं. कारोंडेकरांचा चिक्याला पण हिंद केसरी केला आणि चिक्याचं पण तेवढंच श्रेय जातंय बकासूरला, कारण दोघे पण चांगलेच पळाले. आणि खास करून अभिनंदन करतो अटील ड्रायव्हर तामखाडा, हे प्रथम हिंद केसरी झाले. नक्कीच आता चिक्क्याचा पैरा आणि बकासूरचा पैरा का हीच गाडी पळते काय माहीत आहे. नक्कीच मामांचं नियोजन हे परफेक्ट असतं आणि सांगून एक नंबर म्हणजे सांगून एक नंबर असतोच. आता नक्कीच उत्सुकता सगळ्यांना लागली असेल की बकासूर आता माळशिरसच्या 61 फाट्याच्या हिंद केसरीच्या मैदानात कोणासोबत दिसेल, कारण टॉपच्याच पायऱ्यात दिसेल बकासूर, कारण की मोठं मैदान आहे, त्या मोठ्या मैदानात बकासूर ह्या टॉपच्याच पायऱ्यात असतो. आणि जरी 2 नंबरचा पायरा असेल तरीही तो गट तर असाच काढतो, सहज काढतो गट. सेमीत काढायचा तर काढतो, फक्त फायनलला घासाघाशी होती. पण जर टॉपचा बैल असेल तर एक नंबर कुठेच जात नाही बकासूरचा. नक्कीच आता बकासूरचं नियोजन काय केलं असेल मामांनी, कारण वैभव मामा आणि काय मोहिल शेठ धुमाळ यांना बकासूरचा पैरा हा माहीत नसतो. ज्यावेळेस ते मैदानात जातात त्यावेळेस त्यांना सांगण्यात येतं की पैरा हा आहे बकासूरचा. एवढा पैरा गुपित ठेवण्यात येतो. नक्कीच आता कारोंडेकरांचा चिक्क्या आणि बकासूर ही जोडी परत पळते का, कारण जर परत पळाली तर परत धमाकाच होईल मला तर वाटते. परत असं नाही होतं व्हायचं मला वाटतं, कारण की बकासूरचं जे नियोजन जे आहे ते पेंडिंगवर असतं. एखाद्याला शब्द दिलेला असतो की तुमच्याबरोबर बैल पाळणार. मला नाही वाटत की चिक्क्या आणि बकासूर आता ही जोडी पळेल, तर मग कोण पळेल बकासूरसोबत? एक 4 बैल आहेत ती त्याच्यासोबत नावे चालू आहेत बकासूरची, त्यांच्यासोबत बकासूरचा पैरा होऊ शकतो. घरणिकीचा राजा मामाने सांगितलं त्या बाईटमध्ये की घरणिकीच्या राजावर आम्ही पाळणार आहे. तर नक्कीच घरणिकीचा राजा बघितलं तुम्ही माळशिरसच्या मैदानात फायनलला होता. कंदूरचा राजा जरा थोडासा कमी पडला, कारण घरणिकीच्या राजाला टॉपचा बैल लागतो. घरणिकीचा राजा टॉपच्या गाडी मारण्याची धमक त्या राजामध्ये आहे. नक्कीच घरणिकीचा राजा हा बकासूरसोबत पळू शकेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे सगळ्यांच्याकडून. प्रेडिक्शन देत आहेत सगळेजण, पण बघूया 2 नंबरचा पायरा बकासूरसोबत कोण असू शकतो. 1 नंबरचा पायरा सांगितला, एक तर घरणिकीचा राजा असू शकतो. 2 नंबरचा पायरा सगळ्यांना माहीत आहे. आत्ता एक टॉपला बैल पळतोय चिमण्या. नक्कीच चिमण्या मला नाही वाटत की बकासूरसोबत पळेल किंवा बकासूर त्याच्यासोबत त्यांचा पायरा झाला असेल, कारण की चिमण्याचं पण पैरं अगोदर जुळलेलं असते ते, कारण चिमण्या एक टॉपच्या रँकिंगमध्ये पळणारा बैल आहे. त्यांची पण पळण्याची इच्छा आहे बकासूरसोबत, परंतु आता ते मला एक अंदाज वाटतोय म्हणून मी सांगितलं की 2 नंबरचा तो पैरा असू शकतो. 3 नंबरचा पैरा कोण असू शकतो? 3 नंबरचा पैरा हा घोटच्या सर्जाचा असू शकतो, कारण सगळीकडे चर्चा पण ती चालू आहे, घोटचा सर्जा आणि बकासूर ही गाडी पळेल का? नक्कीच काय माहीत आता ही गाडी पळेल का नाही हे माहीत नाही, कारण की भुंगा आणि घोटच्या सर्जाला दुखापत झाली होती बरं का माळशिरसच्या एक जुन्या बैलपोळा मैदानात. गाडी गटाला ज्यावेळेस निकाल रेषेवरून पुढे गेली त्यावेळेस थोडंसं लागलं होतं, गाडी कुठेतरी थटली होती, त्याच्यामुळे आराम बैलांना महत्त्वाचा असेल भुंगा आणि घोटच्या सर्जाला. नक्कीच आता चौथा पायरा कोण असेल? नक्कीच चौथा पायरा एक वाटतंय की तो बैल बकासूरसोबत पळावा, सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे अर्जुन छत्रपती संभाजीनगरचा, कारण आजपर्यंत कधीच पळाला नाही अर्जुन त्याच्यासोबत आणि बकासूरसोबत त्याच्यासोबत कधी पळाला नाही. नक्कीच हा समीकरण जुळलं पाहिजे, कारण की जर उर्मिलाताई गायकवाड यांना जर हिंद केसरी 1 नंबरचा जर मानकरी व्हायचा असेल तर बकासूर सोबत पायरा झालाच पाहिजे, कारण की कसं असतं, मस्त कंदूरचा राजा अर्जुन ही बैलं पळतायत, चांगली पळतायत, परंतु ती बैलं फायनलला राहतायत. फायनल महत्त्वाचा नसतो, ज्यावेळेस 1 नंबर बैल करतो त्यावेळेस त्या बैलाच्या पुढं 1 नंबरचा मानकरी लागतो, हिंद केसरीचा मानकरी लागतो, हा हिंद केसरीचा हा मान लागतो ज्यावेळेस गुलाल बैल घेतो. परंतु 1 नंबर तो 1 नंबरच असतो, सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातला 1 नंबर तो 1 नंबरच असतो हिंद केसरीचा. नक्कीच असं वाटतंय मथुराताई, मथुरा फार्म्स यांच्या मालकीन उर्मिलाताई यांना एकच मागणं आहे की बकासूरसोबत पायरा करा, कारण की बका मामा एका शब्दावर तुम्हाला बैल देणार, कारण राहुल दादांनी तुम्हाला एका शब्दावर फोन बैल दिला बघितलं तुम्ही त्या मैदानामध्ये. नक्कीच अर्जुनन बकासूर पळावा ही महाराष्ट्राची इच्छा आहे. नक्कीच तुम्हाला सांगितलं 3 ते 4 पैरं मी सांगितलं, त्यातला एक पायरा 100% असणार आहे बकासूरचा. जर तुम्हाला जर वाटत असेल की नाही बकासूरचा हा पायरा हा फिक्स झाला आहे तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही नक्की तुमच्या मित्रांना यांना शेअर करा. धन्यवाद.